Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
जितेंद्र आव्हाडाच्या नावानं.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते, ज्यांना सतत शरदचंद्रजी पवार पाठराखण करतात, त्यांच्या पाठीशी उभा राहतात, असे जातीवादी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी तमाम भारतीयांचं श्रद्धास्थान असलेलं, ज्यांनी भारताला संविधान दिलं, हे राज्य कायद्याचं व्हावं यासाठी कायदा दिला, अशा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान केला, अपमान केला. हा जाणून बुजून जाणीवपूर्वक जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या टीमनं हा बाबासाहेबांचा अपमान महाराष्ट्रातली आणि विशेषतः dharashiv जिल्ह्यातील जनता, भीमसैनिक आणि आमच्यासारखे कार्यकर्ते सहन करणार नाहीत. या जितेंद्र आव्हाडाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यासमोर या जितेंद्र आव्हाडाच्या या फोटोला जोडे मारलेत, त्याचा निषेध केलाय आणि आपल्या माध्यमातून शरदचंद्रजी पवार साहेबांना विनंती करतो आणि आव्हानही करतो की या जितेंद्र आव्हाडाची तातडीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातनं हकालपट्टी करावी, अन्यथा त्या महामानवाचा अपमान जितेंद्र आव्हाड यांनी केलाय त्यांना तुम्ही पाठीशी घालता, पर्यायाने तुम्ही सुद्धा त्यांचा अपमान अवमान करता, अशी तमाम महाराष्ट्रातल्या जनतेची भावना होईल. यासाठी विनंती आहे की या जितेंद्र आव्हाडाची तातडीने हकालपट्टी करावी, त्याच्यावर कारवाई करावी आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे तातडीने जितेंद्र आव्हाडाच्या विरोधात गुन्हे दाखल करावेत.
जाहीर निषेध इथे व्यक्त केलेला आहे. आपण सर्वजण पाहत आहात की गेल्या अनेक दिवसापासून इंडिया आघाडीचे नेते जितेंद्र आव्हाड हे सातत्याने बालिश विधानं करताना, कृत्य करताना, राजकीय द्वेषापोटी सामाजिक तेढ समाजामध्ये कशी निर्माण होईल याचा सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही भारतीय जनता युवा मोर्चा व समस्त भारतीय जनता पार्टी व भीम सैनिकाच्या वतीने आज इथे त्यांना जोडे मारून त्यांच्या फोटो फाडून आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त केलेला आहे. आज आपण पाहत आहोत की परमपूज्य असणारे आपल्या सर्वांचे राज्यघटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व समाजाला एकत्रित अशी संघटित करणारी घटना तयार केलेली आहे. पण ह्या घटनेचा सातत्याने जितेंद्र आव्हाड सारख्या मनोवृत्तीच्या माध्यमातून नेहमी खोडायचे त्याचे प्रयत्न, चुकीचे गैरसमज पसरवण्याचे प्रयत्न, समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे भाष्य सातत्याने ते करताना दिसून येत आहेत. ह्या सर्वाचा आम्ही तीव्रपणे निषेध व्यक्त करत आहोत. जर याच्यापुढे त्यांनी आपल्या वाचेला लगाम घातला नाही, कृत्याला लगाम घातला नाही, चुकीच्या कृत्याला, तर आम्ही आणखीन तीव्रपणे जाहीर असे त्यांचे निदर्शनं करू व त्यांना महाराष्ट्रामध्ये कुठे फिरू देणार नाही. भारतीय जनता युवा मोर्चा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं आम्ही आजच्या या निषेधाच्या माध्यमातून आमच्या भावना व्यक्त करतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.